नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या गोठ्यामध्ये जर कालवड संगोपन करत असाल तर त्या ठिकाणी आपण कालवड संगोपन करणे हे का गरजेचे आहे, त्यासोबतच कालवड संगोपन आपण कशा पद्धतीने करायला पाहिजे आणि कालवड संगोपन केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या या दुग्ध व्यवसायामध्ये कुठले फायदे पाहायला मिळतात, तर या विषयाची आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की सजेस्ट करा. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण आपल्या गोठ्यामध्ये कालवड संगोपन करणे हे का गरजेचे आहे. तर यामध्ये मित्रांनो, आपण जर आपल्या गोठ्यामध्ये कालवड संगोपन केले तर ही जी कालवड आहे ती आपल्या गोठ्यामधील उद्याची चांगल्या क्वालिटीची गाय त्या ठिकाणी होऊ शकते. सोबतच आपल्या गोठ्यामध्ये जर चांगल्या क्वालिटीची गाय असेल तर तिला त्या ठिकाणी आपण चांगल्या क्वालिटीचे सिमेन भरून आपल्या गोठ्यामध्ये चांगल्या ब्रँडची त्या ठिकाणी गाय ही निर्माण करू शकतो. त्यामुळे आपल्याला आपल्या दुधाच्या उत्पन्नामध्ये चांगल्या प्रकारे वाढ मिळवण्यासाठी त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, बाजारातून जर आपण गायी म्हणा तर त्या जर विकत घ्यायला गेलो तर त्यामध्ये त्यांना जर ट्रान्सपोर्टचा त्रास झाला तर त्या ठिकाणी त्यांना आजारी पडण्याचे चान्सेस होऊ शकतात. त्यांच्या दुधाच्या उत्पादनाची जी काही श्वास शाश्वती आहे तर ती आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकत नाही. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या गोठ्यामध्ये जर तयार झालेली गाय असेल तर तिला आपल्या इकडचे जे काही वातावरण आहे तर ते बऱ्यापैकी सूट झालेले असते किंवा आपल्याला तिचा आहार काय द्यायला पाहिजे, तिला तिची जी ट्रीटमेंट असेल किंवा तिला कुठल्या गरजा आहेत त्या आपण कशा पद्धतीने द्यायला आहेत याची आपल्याला बऱ्यापैकी त्या ठिकाणी आयडिया आलेली असते. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या गोठ्यामधील कालवडीचे जर संगोपन केले तर आपल्याला भविष्यात एक चांगल्या क्वालिटीची गाय त्या ठिकाणी नक्कीच तयार होताना आपल्या गोठ्यामध्ये पाहायला मिळेल. मित्रांनो, आता आपण पाहूया की कालवड संगोपन केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला कुठले फायदे पाहायला मिळू शकतात. तर यामध्ये मित्रांनो, आपण आपल्या गोठ्यामध्ये जर चांगली दूध देणारी गाय असेल तर तिला चांगल्या ब्रँडचे सिमेन त्या ठिकाणी वापरले तर आपल्या गोठ्यामध्ये चांगली दूध देणारी आपण गाई त्या ठिकाणी तयार करू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या गोठ्यामधील जर कालवड असेल तर तिला तिची रोगप्रतिकारशक्ती चांगली राहू शकते. तसेच आपण तिला वेळेवरती त्या ठिकाणी लसीकरण करू शकतो. त्यामुळे भविष्यामध्ये होणारे जे काही आजार आहेत तर ते टाळण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा होऊ शकतो. त्यासोबतच आपण आपल्या या कालवडींमध्ये चांगल्या क्वालिटीचे सिमेन वापरल्यामुळे त्या ठिकाणी आपण जास्त दूध उत्पादन देणाऱ्या गायींची त्या ठिकाणी निर्मिती आपल्या गोठ्यामध्ये करू शकतो. आणि मित्रांनो, आपण जर यांची विक्री केली तर त्यामधून देखील आपण चांगल्या प्रकारचा नफा हा मिळवू शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या गोठ्यामध्ये कालवड संगोपन करणे हे अतिशय फायदेशीर आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते.
मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण आपल्या गोठ्यामध्ये कालवड संगोपन हे कशा पद्धतीने करायला पाहिजे. यामध्ये आपण कुठल्या ज्या बेसिक गोष्टी आहेत त्यांना त्या ठिकाणी जर फॉलो केल्या तर आपल्याला या कालवड संगोपनामध्ये नक्कीच चांगले फायदे हे पाहायला मिळतात. तर मित्रांनो, यामधील पहिली जी काही गोष्ट आहे तर ती म्हणजे आपण आपल्या कालवडींचा ज्यावेळेस जन्म होतो तर त्या ठिकाणी त्यांना पहिले तीन ते पाच दिवस त्यांचा गाईचा जो काही चीक असेल तर तो पाजणे हे खूप महत्त्वाचे असते. मित्रांनो, या चिकामुळे आपल्या कालवडींमध्ये त्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी फायदा होतो. त्यामुळे त्यांची जी सुरुवातीला होणारी मरतूक आहे तर ती थांबवण्यासाठी आपण या चिकाचा आपल्या कालवडींना फायदा घेऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण आपल्या कालवडींचे वय पाच सहा दिवसाचे झाल्यानंतर आपल्याला जर दुधाऐवजी त्या ठिकाणी मिल्क रिप्लेसर आपल्याला मिळत असेल तर आपण या मिल्क रिप्लेसरचा त्या ठिकाणी आपल्या कालवडींमध्ये उपयोग करू शकतो. मित्रांनो, मिल्क रिप्लेसरचा वापर केल्यामुळे सुद्धा आपल्याला आपल्या खर्चामध्ये बचत त्या ठिकाणी करता करता येते. त्यासोबतच मित्रांनो, यामधील तिसरी जी काही गोष्ट आहे तर ती म्हणजे आपण आपल्या कालवडींचे जे काही जंत निर्मूलन आहे तर ते वेळच्या वेळी करणे हे खूप महत्त्वाचे आहे. यामध्ये हे मित्रांनो, आपण जर आपल्या कालवडींचे वय हे साधारणतः पहिल्या दहा दिवसाचे असेल तर त्या ठिकाणी आपण जंतांचा पहिला डोस देऊ शकतो. त्यानंतर पहिल्या महिन्यामध्ये, दुसऱ्या महिन्यामध्ये, तिसऱ्या महिन्यामध्ये, चौथ्या महिन्यामध्ये, पाचव्या महिन्यामध्ये आणि सहाव्या महिन्यामध्ये असा आपण पहिले सहा महिने कंटिन्यू त्या ठिकाणी आपल्या या कालवडींना जंत निर्मूलनाचे जे काही औषध मार्केटमध्ये येतात तर त्यांचा त्या ठिकाणी वापर करू शकतो. त्यानंतर मग मित्रांनो, आपण नवव्या महिन्यामध्ये आणि बाराव्या महिन्यामध्ये याप्रमाणे इथून पुढे प्रत्येक तीन महिन्याला आपण या कालवडींचे त्या ठिकाणी आपण जंत निर्मूलन शकतो. तसेच मित्रांनो, यामधील पुढची जी काही गोष्ट आहे तर ती म्हणजे आपण आपल्या कालवडींमध्ये त्यांचे लसीकरण जे आहे तर ते देखील वेळच्या वेळी करणे हे खूप गरजेचे आहे. यामध्ये घटसर्प असेल किंवा एफ एम डी असेल किंवा लंपी असेल किंवा मित्रांनो ब्रुसेलियासिस असेल, थायलोरियासिस असेल तर यांसारख्या आजाराचे जे काही व्हॅक्सिन आपल्या या मार्केटमध्ये आपल्याला मिळतात तर त्यांचा जर वापर आपण या आपल्या कालवडींमध्ये केला तर भविष्यामध्ये आपण आपल्या कालवडींमध्ये होणारे आजार त्या ठिकाणी टाळण्यासाठी आपल्याला नक्कीच चांगला फायदा हा आपल्या कालवडींमध्ये पाहायला मिळू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण आपल्या कालवडींमध्ये त्यांची रोगप्रतिकार शक्ती जी आहे तर ती वाढवण्यासाठी त्यांना मल्टीव्हिटॅमिन्सचे टॉनिक असतील किंवा त्यांच्यामध्ये त्यांचे जंत निर्मूलन केल्यानंतर त्यांना जे काही लिव्हर टॉनिक त्या ठिकाणी येतात तर त्यांचाही त्या ठिकाणी वापर करणे हे खूप गरजेचे आहे. यामुळे मित्रांनो, आपल्या कालवडींमध्ये त्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी आणि त्यांची भूक वाढवण्यासाठी, त्यांचे वजन चांगल्या प्रमाणामध्ये वाढवण्यासाठी देखील आपल्याला नक्कीच चांगला फायदा हा त्या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, आपण आपल्या या कालवडींमध्ये त्यांच्या वजनाची जी काही मोजमाप आहे तर ती आपण प्रत्येक महिन्याला करणे तितकेच महत्त्वाचे आहे.
मित्रांनो, आपण जर आपल्या कालवडींमध्ये त्यांची वजनाची मोजमाप त्या ठिकाणी रेग्युलर केली किंवा आपल्या या नोंदवहीमध्ये त्या ठिकाणी आपण ठेवली तर मित्रांनो आपल्या कालवडींना त्यांच्या वजनाच्या हिशोबाने आपण त्या ठिकाणी त्यांना हिरवा चारा असेल, सुका चारा असेल त्याचा त्या ठिकाणी आपण वापर करू शकतो. त्यामुळे मित्रांनो आपल्याला आपल्या कालवडींमध्ये त्यांना सुदृढ करण्यासाठी नक्कीच चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो. त्यासोबतच मित्रांनो आपण आपल्या कालवडींमध्ये ज्यावेळेस त्यांचे वय हे साधारणतः दहा बारा महिन्याच्या आसपास त्या ठिकाणी आपल्याला होताना पाहायला मिळत असेल तर त्या ठिकाणी आपण त्यांना मिनरल मिक्सचरचे जे काही सप्लिमेंट्स मार्केटमध्ये येतात तर त्यांचाही त्या ठिकाणी वापर करणे हे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, आपण जर आपल्या कालवड संगोपनामध्ये आपल्या या कालवडींना मिनरल मिक्सचरचा त्या ठिकाणी रेग्युलर वापर केला तर त्यांच्यामध्ये त्यांना त्यांची गर्भपिशवी वाढवण्यासाठी, त्यांना वेळेत माजावरती येण्यासाठी, त्यांची वेळेत गर्भधारणा होण्यासाठी त्या ठिकाणी नक्कीच चांगले फायदे हे आपल्याला पाहायला मिळू शकतात. त्यामुळे मित्रांनो आपण आपल्या कालवडींचे वय साधारणतः एक वर्षाच्या आसपास त्या ठिकाणी असेल तर त्या ठिकाणी आपण त्यांना या मिनरल मिक्सचरचा वापर करणे देखील हे तितकेच महत्त्वाचे आहे. तसेच मित्रांनो आपण आपल्या या कालवडींमध्ये ज्यावेळेस त्या गाभण असतील तर त्यांच्यामध्ये त्यांना साधारणतः व्यायच्या एक ते दीड महिन्याआधी व्हिटॅमिन ए असेल, व्हिटॅमिन डी थ्री असेल, व्हिटॅमिन एच असेल, व्हिटॅमिन ई असेल यांचे सप्लिमेंट्स जे काही मार्केटमध्ये येतात तर त्यांचाही त्या ठिकाणी वापर करणे हे खूप महत्त्वाचे असेल. यामुळे मित्रांनो आपल्या या गाभण कालवडींना त्यांच्या काशेची चांगल्या प्रकारे डेव्हलपमेंट करण्यासाठी, त्यांच्या काशेमध्ये त्यांना इम्युनिटी वाढवण्यासाठी, आपल्या पशूंच्या काशेला त्यांच्या दूध बनवणाऱ्या जे काही ग्रंथी आहेत त्यांची साईज वाढवण्यासाठी, त्यांची दूध साठवण्याची क्षमता वाढवण्यासाठी नक्कीच चांगला फायदा हा या सप्लिमेंट्समुळे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो आपण आपल्या या कालवडींमध्ये या सप्लिमेंट्सचा वापर करणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. मित्रांनो, यांसारख्या बेसिक गोष्टी जर आपण आपल्या या कालवड संगोपनामध्ये त्या ठिकाणी जर आपण केल्या तर मित्रांनो आपल्याला नक्कीच आपल्या गोठ्यामधील जी काही कालवड आहे तर तिचे गायीमध्ये रूपांतर करण्यासाठी कुठलाही त्या ठिकाणी जास्त वेळ आपल्याला लागणार नाही आणि आपल्या कालवडींमध्ये त्यांचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी आपल्याला फायदा होईल, त्यांच्यामध्ये होणारे आजार कमी करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला फायदा होईल, त्यांचे दुधाचे उत्पादन जे आहे तर ते चांगल्या प्रकारे मिळवण्यासाठी देखील त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळेल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्याला आपल्या गोठ्यामध्ये कालवड संगोपन करणे हे का गरजेचे आहे, त्यामुळे आपल्याला कुठले फायदे होतात आणि कालवड संगोपन हे आपण कशा पद्धतीने करायला पाहिजे तर या विषयावरती आज आपण माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठलीही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.